ओम balumama नमो नमः. प्रेमळ मित्रांनो, आजचा हा balumamaचा संदेश जर तुमच्याही समोर आलेला असेल तर तुम्ही पाहून दुर्लक्षित आजचा हा संदेश करू नका. आजच्या या संदेशाद्वारे हे गुरुमाऊली तुम्हाला म्हणत आहेत, माझ्या प्रेमळ बाळा, तू खूप धावतो आहेस, खूप विचार करतो आहेस, पण आता मात्र तू थांब, एक क्षण थांब आणि माझा आजचा हा संदेश तू नीट ऐक. मी तुझाच गुरुराया म्हणजे श्री संत सद्गुरू balumama आहो. आज तुझ्याशी मी काहीतरी बोलत आहे. बघ, हा संदेश तू पाहून दुर्लक्षित करू नकोस. होय, तू थकलास ना, मन शांत नाही ना, जीवनात कितीतरी प्रश्न, अडचणी, वेदना, पण माझ्या प्रेमळ बाळा, तू मात्र एकटा नाहीस. मी आहे कायम तुझ्या पाठीशी. तू जेव्हा रडतोस तेव्हा मात्र मी तुझ्या अश्रूंमध्ये असतो. तू जेव्हा हार मानतोस तेव्हा मी तुला उभं करतो. तू पाहिलं नाहीस, पण मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे, प्रत्येक क्षणात आहे. माझा आवाज आज या संदेशाद्वारे तू ऐक. मी तुझ्या अंतःकरणातून नक्कीच बोलत आहे. घाबरू नको. संकट येतील, लोक तुला सोडून जातील, पण माझ्या प्रेमळ भक्ता, मी तुला कधी देखील सोडणार नाही. तुझ्या घरात वाद आहे, तुझ्या आयुष्यामध्ये अंधार आहे, मग का तू इतका घाबरतोस? मी आहे ना. तू सध्या तुझे डोळे मीट आणि फक्त तू एवढंच म्हण, श्री संत सद्गुरू balumama की जय. असे तुम्ही कमेंटद्वारे जरूर टाईप करा आणि आत्ताच्या आत्ता आपल्या आजच्या या balumamaच्या संदेशाला तुम्ही लाईक करा. गुरुराया म्हणतात, आता बघ तू हळूहळू शांत होत जाशील, कारण माझं नाव घेतलं की काळजी मात्र एका क्षणामध्ये गळून जाते. पुढचं नक्कीच ऐक. जेव्हा तुझं मन भरकटतं, जेव्हा लोक तुझ्यावरती हसतात, तुला नावं ठेवतात, तेव्हा मात्र मीच तुला सामर्थ्य देतो. गप्प बसायला नाही, तर योग्य वेळी उठून मात्र उभं राहायला. तू अपयशी मुळीच नाहीस, तू कमी नाहीस, तू माझं बाळ आहेस, माझा मात्र तू एक पद्धतीचा भाग आहेस. मग मी तुला असं वाऱ्यावर कसं सोडेल का? नाही, मी तुझ्यासोबत आहे प्रत्येक पावलावर, प्रत्येक क्षणी. प्रेमळ मित्रांनो, हे गुरुमाऊली तुम्हाला कायम म्हणत असतात आणि हे गुरुराया म्हणतात, मी आहे तुझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगल्या क्षणामागे आणि मीच आहे जेव्हा सर्व काही तुटलेलं वाटतं. पण एक मागणी आहे, फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव, श्रद्धा ठेव, कारण श्रद्धा असेल ना तर मी काहीही करीन, संकटांना रोखीन, रस्ता खुला करीन आणि तुला वर नेईन.
एक मात्र गोष्ट तुला नक्कीच लक्षामध्ये ठेवायचे, रोज माझे तू नावाचा जप कर, कोणतीही मागणी नको, फक्त माझं नाव तू मात्र रोज घेत जा. मी ऐकतोय, मी तुझी प्रत्यक्ष प्रतिक्रिया पाहतोय, अर्थात तुझा प्रत्यक्ष हेतू देखील पाहतोय आणि योग्य वेळी मी कृपा करीन अशी की तू म्हणशील हे फक्त मात्र बाळूमामांचं काम. आणि शेवटी जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्श करत असेल तर मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला, या संदेशाला आत्ताच एक लाईक करून तुम्ही आजचा हा बाळूमामांचा संदेश मुळीच पाहून दुर्लक्षित करू नका, कारण आजचा हा संदेश दुर्लक्ष करणे हेच तुमचे सर्वात मोठी चूक आहे. म्हणून तुम्ही आजचा हा संदेश पुढे मात्र जरूर ऐकावा. नेहमी आपण मात्र मामांच्या चरणी म्हटलं पाहिजे, हे गुरुराया, आमचे जीवन तूच चालवतोस, समस्या देखील तूच देतोस, त्यातून मात्र तूच आम्हाला नक्कीच शिकवतोस, आमचा विकास देखील करतोस आणि तूच समस्या आमच्या दूर करतोस. हे गुरुमाऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असेच आम्हा बाळकांवर प्रेम कर आणि तू मात्र आम्हाला तुमच्या चरणाजवळ ठेवा, कारण तुम्ही सोडून आम्हाला दुसरं कोणी देखील नाही, असं मात्र आपण मामांच्या चरणी नक्कीच म्हटलं पाहिजे. प्रेमळ मित्रांनो, तुम्ही कायमस्वरूपी एक गोष्ट लक्षात ठेवा, गुरुराया म्हणतात, घाबरतोस कशाला एवढ्या एवढ्या संकटांना, जेवढं गमवलं आहेस त्यापेक्षा जास्त तुझ्या चरणी येईल, तुझ्या नक्कीच आयुष्यामध्ये येताना तू पाहशील. म्हणून तुम्ही मात्र आता नक्कीच घाबरणे सोडा, चिंता देखील तुम्ही मात्र आता करणे सोडा. आणि आज जो काही हा संदेश गुरुमाऊलींनी तुम्हाला पाठवलेला आहे तो मात्र तुम्ही श्रद्धेने पुढे ऐका. या अनंत असीम अस्तित्वान स्वरूप balumama यांनी तुम्हा बालकां सर्वांसाठी अवतार मात्र घेतलेला आहे. जीवनातील विविध सुख दुःखाच्या घटना प्रसंगातून आपल्याला सतत ते शिकवत आहेत. अशा या गुरुत्वाबद्दल आपल्या मनात निरंतर कृतज्ञता भाव ठेवायचा आहे. जो कोणी आजचा हा संदेश लक्षपूर्वक ऐकल त्याच्या मात्र आयुष्यामध्ये काही उत्तम गोष्टीला पाहिजेपर्यंत एखाद्यावर अप्रिय प्रसंग बेतत नसतो तोपर्यंत त्याला परिस्थितीचं गांभीर्य कधी देखील कळणार नाही. मित्रांनो, कुणालाही तुम्ही मात्र कधी देखील कमी लेखू नका, कधी कुणाची टर उडवू नका, टोचून बोलू नका, टोमणे देखील तुम्ही कधी कुणाला मारू नका, पान उतारा देखील करू नका आणि कुणाच्या गरिबीवर मात्र तुम्ही मुळीच कधी हसू नका, कारण नियतीचा पलटवार कधी होईल हे मात्र कधी सांगता येत नसते. म्हणून आपण मात्र जेवढं आपल्याला बाळूमामांनी दिलेले आहे ना, तेवढ्यामध्ये आपण मात्र नक्कीच आनंदी राहिलं पाहिजे. आणि ज्यांना तुमचे विचार पटत नसतील त्यांना प्रतिउत्तर आपण मात्र कधीच देत बसू नये, कारण गढूळ पाण्याला ढवळत बसण्यापेक्षा त्याला कायमस्वरूपी शांत राहू द्या, गाळ आपोआप खाली बसतो. याच पद्धतीने आयुष्याच्या काही गोष्टी आपण मात्र नक्कीच समजून घेतल्या पाहिजेत. आणि हो, प्रयत्नांना साथ आपल्या मात्र मामांच्या अर्थात साथीपासूनच मिळते. मामांच्या आशीर्वादांनी नक्कीच आयुष्यामध्ये लाख जरी अडचणी असल्या तरी देखील तुम्ही मात्र बाळूमामांवरती तुमचा विश्वास कायम नक्कीच ठेवायला हवा, कारण ज्याचा विश्वास श्री बाळूमामांवरती असतो त्याचे मात्र आयुष्य कधीही नक्कीच दुःखामध्ये जरी असले तरीही हे गुरुराया नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदच आनंद निर्माण करीत असतात. आणि नाशिवंत हा देह सारा उद्या भंगून जाईल, काय कमवले काय जमविले, कधी तर सर्व काय इथेच नक्कीच मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदा सुमुखी, प्रेमाने जग तू जिंक, मग होतील सर्वजण सुखी. मित्रांनो, प्रथम समजून घ्या, ही संपूर्ण सृष्टी बाळूमामांची आहे आणि बाळूमामांना ही सृष्टी अजून सुंदर करायची आहे. या पृथ्वीवरील मानवाचे जीवन त्यांना मात्र सोपे सुटसुटीत करायचे आहे. बाळूमामांचे भक्त हो आणि ह्या बाळूमामांच्या हुकुमाचे पालन करण्यासाठी संसाराच्या महापुरात तुम्ही आम्ही उडी घेतली आहे. या पृथ्वीवर आपण आलेलो आहोत, आपण बाळूमामांचे कार्य करण्यासाठी पृथ्वीवर मात्र आलेले आहोत. नक्कीच आपल्याला फक्त आपल्या जीवनातील पात्र उत्कृष्ट करायचे आहे. अन्य भक्ती आणि अतूट अभेद्य श्रद्धेच्या भावनेने भारलेले आपले कर्म आपल्याला योग्य पद्धतीने मात्र नक्कीच करायचे आहेत. ठाम राहायला शिका. निर्णय जरी तुमचे चुकले तरी देखील चालतील. स्वतःवर जर तुमचा विश्वास असला तर तुम्हाला तुमच्या जीवनाची सुरुवात कुठून देखील नक्कीच करता येईल. आणि हो मित्रांनो, balumama नेहमी आपल्या भक्तांना म्हणत असतात की माझ्या प्रेमळ बाळा, माझे नाव तुझ्या ओठावर असताना तू घाबरतोस कशाला? घाबरून निराश होऊ नकोस, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव, कारण माझ्यासाठी अशक्य अशी गोष्ट कोणती देखील नाही. म्हणूनच आपल्याला मात्र बाळूमामांवरती विश्वास ठेवायचा आहे, कारण कधी कधी तुम्हाला ते सुद्धा भेटेल ज्याची तुम्ही कधी कल्पना देखील केलेली नसेल. जिंकल्यावर गोळा होणारे आपली कधीच नसतात, तर जिंकण्याच्या अगोदर खडतर प्रवासात सोबत होती तीच मात्र तुमची खरी माणसं आहेत. म्हणून तुम्ही मात्र माणसं ओळखायला आणि माणसं वाचायला मात्र योग्य पद्धतीने शिकला पाहिजेत. आणि लबाडी मात्र कधी देखील आपण नक्कीच करू नये, कारण लबाडी एक आखूड चादर आहे, ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात. तर नक्कीच तोंड उघडं पडते. म्हणून तुम्हाला आयुष्यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की स्मरणात ठेवायचे, ओटात असं कधी नका. आपण जसे आहोत तसं मात्र प्रत्यक्ष आपण बाहेर दिसायचं असतं. दिसायला भारदस्त असणं हे मात्र आपल्या नक्कीच हातात नसतं. विचाराने भारदस्त असणं हे मात्र नक्कीच आपल्या हातात असतं. खरं वागणं, परिपक्व अर्थात परिपक्वता हे चांगल्या व्यक्तिमत्वाचं नक्कीच लक्षण आहे. बाकी मित्रांनो, या सृष्टीमध्ये जे काय घडत असते ना ते तर बाळूमामांच्या इच्छेनुसार घडत असते. बाळूमामांशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल पण काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असेल. चंद्र दिसायला जसा आपल्या जवळ दिसतो ना, तशीच काही माणसं मात्र तुम्हाला देखील तुमच्या जवळची वाटतील, परंतु ती मात्र तुमच्याजवळ कधीच नसतात. तर तुमचा तो एक पद्धतीचा भ्रम असतो. म्हणून अजून देखील वेळ गेलेली नाही. आपण मात्र योग्य पद्धतीने नक्कीच माणसं ओळखायला आणि माणसं वाचायला शिकलं पाहिजेत. प्रेमळ मित्रांनो, कायम तुम्ही बामांच्या चरणी म्हणा, आदमापूरच्या महाराजा कोटी कोटी प्रणाम तुमच्या पाया. तुम्ही जगाचे पालक, आम्ही सर्व तुमचे बालक. गुरुराया गुरुराया चुकवा तुम्ही चौऱ्याशींचा फेरा. तुमचे नाम घेता शांती लाभे, नरजन्मा येऊन जन्म सार्थक झाला वाटे. वेळ निघून गेल्यावरच योग्य पद्धतीने व्यक्तीला मात्र समजून जातं. ते म्हणजे जपलं असतं तर आपलं असतं आणि संपलं नसतं. मग ती वस्तू असो किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल नक्कीच असो. मित्रांनो, म्हणूनच आपण मात्र योग्य पद्धतीने माणसांना नक्कीच टिकवून देखील ठेवायचे. म्हणजे माणसं मात्र तुम्ही नक्कीच सांभाळायला शिका. बाकी मित्रांनो, आपण थोडं वेगळं वागल्याशिवाय समोरचे पण आपल्याशी सरळ वागत नसतात. आपण त्यांच्याच अर्थात मनाप्रमाणे वागतो की ते आपल्या भावनांचा विश्वासाचा गैरफायदा मात्र नक्कीच घेतात. म्हणून योग्य पद्धतीने तुम्ही मात्र प्रतिक्रिया दिलीच पाहिजे आणि त्यांना विसरून कसं चालेल, कारण यांनीच तर आमचं आयुष्य नक्कीच सावरले. ते म्हणजे आपले नक्कीच गुरु माऊली आहेत. प्रेमळ मित्रांनो, एक दिवस असा येईल तुम्ही हसत मामांकडे पाहाल आणि म्हणाल, हे गुरुराया, मागितलं होतं त्यापेक्षा जास्त नक्कीच तुम्ही मात्र आम्हाला दिलेलं आहात, असं मात्र नक्कीच तुम्ही गुरुमाऊलींना म्हणाल. प्रेमळ मित्रांनो, कोणतेही कारण नसो तुम्ही मात्र कधी देखील नक्कीच रागावू नका, चिडू नका.
मोठ्याने बोलू नका, फक्त तुम्ही तुमचे मन शांत ठेवा आणि तुम्ही त्या नक्कीच एखाद्या घटनेवर विचार करा, नंतर तुम्ही अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारांत आहे. म्हणून प्रथम तुम्ही तुमचे विचार बदला, म्हणजे तुमचे भाग्य देखील नक्की क्षणाक्षणामध्ये बदलताना तुम्हाला मात्र दिसून जाईल. बाकी लोक काय म्हणतात याचा जर तुम्ही विचार करत राहाल तर मग मात्र लोक म्हणत जातील आणि तुम्ही मात्र खचत जाल, हे मात्र नक्कीच खरे. बाकी मित्रांनो, आनंदाने जर तुम्हाला जगायचं असेल तर दोनच गोष्टी नक्कीच तुम्ही विसरा. तुम्ही इतरांसाठी काही चांगलं केलं ते आणि इतरांनी तुमच्याशी जे वाईट केलं ते, हे जर तुम्हाला योग्य पद्धतीने समजलं तर नक्कीच तुम्ही मात्र तुमच्या आयुष्यामध्ये जगू शकाल. प्रेमळ मित्रांनो, भोग मात्र हे भोगच असतात, ते आपल्याला मात्र भोगावेच लागतात. आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जेवढं काही वाईट कर्म केलेले आहात त्या मात्र प्रत्येक कर्माची तुम्हाला इथे नक्की सजा होऊन जाईल. म्हणजे तुम्ही केलेल्या प्रत्येक कर्माचे फल तुम्हाला इथे गुरुराया देतात. माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाहीत तेव्हा त्याचा क्रोध वाढतो आणि जेव्हा त्याच्या इच्छा पूर्ण होतात तेव्हा मात्र त्याचा लोभ वाढतो. धैर्य ठेवाल तर आयुष्यातील सर्व लढाया तुम्ही नक्की जिंकू शकाल, अगदी आपल्या अर्थात स्वकीया विरुद्ध सुद्धा. म्हणजे फक्त तुम्हाला बाळूमामांवर विश्वास ठेवायचा आहे, जसं श्री अर्जुनांनी श्री कृष्णांवरती ठेवलेला होता तसंच तुम्हाला आपल्या मामांवरती कायम विश्वास मात्र ठेवायचा आहे. मगच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच आनंदी राहाल. कोणीतरी मला सहज विचारले, नुसतं मामांचे नामस्मरण करतो तरी तुझ्या आयुष्यामध्ये तुला धन प्राप्ती होत नाही. मी त्याला सहज एका शब्दात उत्तर दिले, भगवंतांची प्राप्ती होणे म्हणजे धन प्राप्ती मिळणे, म्हणजे भगवंतांची प्राप्ती आशीर्वाद प्राप्त होणे, याचा मुळीच नक्कीच असा त्याचा अर्थ होत नसतो. प्रेमळ मित्रांनो, प्रथम तुम्ही समजून घ्या, ते म्हणजे भगवंतांचे आशीर्वाद आपल्याला नक्कीच तेव्हाच प्राप्त होणार जेव्हा आपण योग्य ते कर्म करणार. आणि हो, नक्कीच तुम्ही योग्य ते कर्म करा आणि कायम मामांचे नामस्मरण निस्वार्थ मनाने तुम्ही मात्र नक्कीच करत चला. बाकी आजचा हा संदेश जर तुम्ही देखील निस्वार्थ मनाने पूर्ण ऐकलेला असाल तर नक्कीच मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि हो, तुम्ही आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि असेच मामांचे संदेश तुम्ही मात्र तुमचा किमतीचा वेळ देऊन रोज ऐकत चला. नक्कीच मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आभार. नक्कीच आम्ही तुम्हाला या शेवटच्या अर्थात काही नक्कीच वेळेमध्ये गोष्टी सांगतो, ते म्हणजे तुम्ही फक्त विश्वास स्वतःवर आणि मामांवरती ठेवा. जेवढ्या काही तुमच्या आयुष्यामध्ये वाईट अर्थात गोष्टी किंवा घटना घडलेली असतील त्या मात्र एका क्षणात संपणार नाहीत, पण एका क्षणी नक्कीच संपतील. फक्त विश्वास नक्कीच तुम्ही ठेवलं पाहिजे.